तुका म्हणे भक्ती भाव. आम्ही भक्ती करल्यापरी भाव नाही आमच्या. त्याला वांज भक्ती म्हणा, भाव नसलं. तुका म्हणे भक्ती भाव तोची देवाचं. हळूहळू फेडे ऋण. द्रौपदीचा भाव होता, प्रेम होत. सुभद्रा सख्खी बहीण होती, खरा आहे, पण भाव कोणाचा होता? द्रौपदीचा. सुभद्रेला वाटायचं कृष्ण माझा सक्का भाऊ असून माझ्या घरला येईना, तर द्रौपदीच्या घरला जातो. वाईट वाटत सख्या बहिणीला बाबा, सख्या बहिणीला वाईट वाटत. द्रौपदीचा भाव होता म्हणून तिथं जात होता. तर बहिणीला लईच वाईट वाटलं, लय म्हणला बघा म्हणला प्रेम कोणाचं खरं आहे. त्याला काही काम पडलं होतं का म्हणला? काही काम पडलं नव्हतं. एक इळी घेतला, इळी. कृष्णा इळी कशाला? काम आहे म्हणला, वांगे आणि कांदे कापायचे. वांगे कांदे कापीत कापीतच करंगळी कापून घेतला त्याला. करंगळी अशी कापल्यावर रक्ताची चिळकांडी अशी हवा चालली म्हणून. काही गोपाळाने धरलं तर इथं रक्त आवाज ना. काय अरे पळा रे पळा, माझ्या बहिणीकडे जाऊ म्हणा, पळ माझ्या बहिणीकडे जावा, 5 मिनिटाच्या आत आलं पाहिजे. बहिणीकडे जाऊ, मला 2 बहिणी आहेत म्हणा. अगोदर सुभद्रेच्या घरला जा, पुन्हा द्रौपदीच्या जा, पण 5 मिनिटाच्या आत आलं पाहिजे. ज्या बहिणीच्या घरी चिंदी मिळेल तिथून घेऊन या. त्याला माहित होतं. सुभद्रेच्या द्वारामध्ये जाऊन उभा टाकला, गोपाळनो का धापा टाकीत आला रे? काही नाही, भगवान कृष्णाचं बोट कापलेलं आहे, तुम्हाला चिंदी द्या म्हणलेले आहे बोट बांधण्याकरता. मला राजाची पत्नी राजाची बायको होती, तिथे काही चिंदी मिळेल होय? घरामध्ये राजवाड्यामध्ये शोधायला सुरुवात केली, मला चिंदी काही मिळणार गेली. गोपाळ म्हणले चिंदी आहे का नाही? म्हणजे अरे शोधायला सुरुवात केलो रे बाबा, थांबा म्हणजे. गोपाळ काही थांबले नाही, भगवंतांनी 5 मिनिटाच्या आत आलं पाहिजे म्हणजे. सुभद्रेच्या दारामध्ये काही थांबले नाही, धावत सुटले द्रौपदीकडे. द्रौपदीच्या द्वारामध्ये जाऊन उभा टाकल्या टाकल्या द्रौपदी म्हणू लागली, गोपाळानो धापा का टाकीत आलात रे? भगवान कृष्णाचं बोट कापलेलं आहे, तुम्हाला चिंदी द्या म्हणले इथं बांधण्याकरता. ही नाही राजाचीच पत्नी होती, राजाची लेक होती. काही विचार केले नाही, राजवाड्यामध्ये चिंध्या शोधले नाही. त्या काळामध्ये लाखो रुपयाचा पितांबर होता आणि डोक्यावरला पदर कंटाळा फाडली मारला.
अरे अरे, माझ्या भगवान कृष्णाचं बोट कापलं का रे? लगेच पितांबर फाडली, गोपाळाच्या हातात दिल्यावर गोपाळ धावत सुटले. 5 मिनिटं थोडे कमी होते मला. धावत सुटले. सुभद्रेच्या दारासमोर जात असताना सुभद्रेने विचारले, कुठं मिळाली रे चिंदी? हा, द्रौपदीने दिली म्हणजे. आणि द्रौपदीच्या इथं कुठे मिळाली? अरे पितांबर, लाखो रुपयाचं पितांबर फाडून दिली, डोक्याला पदर करून. सुभद्रा म्हणू लागली, मी बी देत होती की. जमतंय का बाबा? नाटकच केला होता महाराज. तिथं बोटाला नेऊन लावल्या लावल्या रक्त थांबलं होतं. सुभद्रा बी धावत आली आणि द्रौपदी बी धावत आलेली होती. एवढाच ऋणी झाला, केला ऋणी नारायण. हा ऋणी झाला तो. चिंदीला बांधलेला ऋणी झाला. ज्यावेळी धर्मराजाने सगळी संपत्ती पणाला लावली, लावली ना? महाभारत वाचा म्हणजे कळते महाराज त्याचं कारण काय होतं. शकुनीचे 105 भाऊ मारून घातला होता दुर्योधन, कैदामध्ये टाकला होता. दुर्योधन राजा होता आणि एक एक हरभरा खाण्याकरता देत होता दुर्योधन. आणि सगळे एक एक हरभरा खाल्ल्यानंतर जगू शकतात का म्हणजे? हुशार भावाला निवडून काढू म्हणून शकुनीला हरभरे दिले 105. शकुनी 105 हरभरे खाऊन जगत होता. पूजा 104 भाऊ उपाशी राहून मरण पावले. शकुनी तेवढा वाचला, जगल्या गेला महाराज. शकुनी दुर्योधनाला म्हणू लागला, माझे सगळे भाऊ मेले, आता तुझ्या पक्षामध्ये राहतो, बिन पैशाचं काम करतो म्हणा दुर्योधनाला. दुर्योधन म्हणला, बिन पैशाचं काम करतो म्हणाले तर ठेवून घ्यावं. दुर्योधनाच्या पोटामध्ये राग होता, 104 भाऊ खपले, त्याचे 100 भाऊ कसं खपा म्हणून उलटे राहायशी केले त्यांनी. मोठ्या माणसाचं कामच राहते तसं. काटा कसं काढतील काय सांगता येत. धर्मराजाला दूध खेळण्याचा नाद आहे, बोलून घेऊन शकुनी म्हणला, मी खेळण्यामध्ये पटात आहे, पटायत आहे आणि धर्मराजाने जर डाव जिंकला तर तुझी संपत्ती द्यावा लागेल, मी डाव जिंकलेला तू घे म्हणला होता दुर्योधनाला. जरासंधाच्या हाडाचाच फासा केलता महाराज. 5 पांडव बसलेले होते, त्याला खूप लोकांनी सांगितले होते धर्मराजाला, पण एका एका माणसाला नादच राहते माणूस खेळायचं. अरे दारू पिऊ नको, ते पत्ते खेळून ये तर आम्हाला शान आहे म्हणला. म्हणतात माणसं, अरे दारू पिऊ नको, ते पत्त्याच्या डावामध्ये कशाला चाल, त्यांना ऐकू ऐकते का तुम्हाला? धर्मराजाला पुष्कळ लोकांनी सांगितले होते, पण मानलं नाही धर्मराजाला. दूध खेळण्यामध्ये महाराज सगळे डाव जिंकले, जाऊ द्या जास्त. असा फासा जर टाकला त्या शकुनीनं तर उलटा फासा पडत होता महाराज, सोयीचा फासा पडत नव्हता. तर जरासंधाला भीमाने मारलं होतं, तर भीमाला बघून जरासंधाची हाडं भीत होती म्हणून काय ताकद असेल भीमावर. शकुनी म्हणला, भीमाला उठवा म्हणला. भीम म्हणला, मी काय करू लागलो म्हणला, भीमाला नेऊन बाजूला नेऊन ठेवल्यानंतर शकुनीने डाव टाकल्यानंतर सोयीचे डाव पडले. आले डाव, आलेला डाव शकुनीने जिंकलं. सगळे संपत्ती पणाला लावली, सगळं संपूर्ण राज्य गेलं, गाव गेले, संपत्ती गेलं, धन गेलं, सगळं गेलं, राज्य गेलं. धर्मराजा उठले, डावातून निघून झाली महाराज, काही राहिलं नाही. सगळ्या लोकांनी गर्जना केली, मोठ्या माणसांनी उठून जायचं नसतं असं डावामधून म्हणले. धर्मराजा म्हणले काहीच नाही आता लावण्याकरता माझ्याकडे काय लावले, तुझे भाऊन बायको आहे की भावाईला आणि बायकोला लावून. एवढं म्हणल्यानंतर धर्मराजा फिरले मला. भावाला लावलं कोणाला, भावान ते शकुनीने डाव जिंकला. शेवटी द्रौपदीला लावल्यावर द्रौपदीला जिंकून घेतली तुमच्या शकुनी. एकच गर्जना केली, दुर्योधना आता द्रौपदी तुझी पटराणी झाली, लाज वाटते का मूर्ख लोकांना बोलायला हे शब्द. तर दुर्योधनाला तर आनंदाचा मला झाला. मला आंधळ्याची पोरं आंधळेच म्हणली होती ती, म्हणली नव्हती का? राग काही कमी होता का दुर्योधन? दुर्योधनाला आठवण राजाच होता मला, जाऊ रे तिला घेऊन या मला. गेले महाराज, सेवक लोक गेले दुर्योधनाचे. द्रौपदी तुला धर्मराजाने पणाला लावलेले आहे, तर तू आता पांडवाची पत्नी नाही, चल आता दुर्योधनाची मी पांडवाची पत्नी आहे म्हणले. दुर्योधनाची नाही, धर्मराजा लावणारा कोण आहे तू? मी येऊ शकणार नाही, जाऊन सांगा दुर्योधनाला. जाऊन सांगितल्यानंतर दुर्योधनाला फारच राग आला. दुर्योधन म्हणू लागला, अरे तसं जर येत नसेल तर केस धरून ओढून आणू म्हणला. मी म्हणतो तेवढे तर दुष्ट माणसं आता नसतील म्हणतो. पायली भरली माणसं की त्या असं करतात, भरावं लागते हो. आता भरलाली म्हणा माणसाची पायली उलट ते आता थोड्या दिवसामध्ये, काय माग चिंता करू नका तुम्ही. गेले द्रौपदीला विचारले, मासिक पाळी आलेली ती विचारले, 4 दिवसाचं पाणी घेऊन डोक्यावरून केस वाईट बसलेली होती वरल्या मजल्यावर. चल म्हणजे दुर्योधनाचं बोलीन आले, नाही नाही येऊ शकणार नाही रे, मी जाऊन सांगत नाही. द्रौपदीचे केस धरून सभेमध्ये आणले. आणले आणले का पांडव का नव्हते का बसून त्या सभेमध्ये? पांडवाशी बसून होते, पांडवाची पार्टी होती, कौरवाची पार्टी इकडून होती, भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य समोर बसलेली होती, नव्हती का? बर सभेमध्ये दुर्योधन म्हणू लागला, बैस माझ्या मांडीवर, आमच्या पटराणी झाली सतत. राग आला महाराज द्रौपदीला, दुष्टा पापिष्टा चांडाला, तुझ्या मांडीवर मी बसू शकत, तुझ्या मांडीवर भीमाची गदा बसवली. काय राग असेल मला द्रौपदीला? भीम गदा घेऊन उचलत होता महाराज उठून म्हणल्यावर धर्मराजा म्हणजे थांब थांब, पणाला आले तर वचन होते की होती बोल लावले. धर्मराजा म्हणजे थांब भीमा, घाई करून, अरे माझ्या मांडीवर बसू शकत नाही. राग आला महाराज दुर्योधनाला. दुर्योधन म्हणून लागला माझ्या मांडीवर बसू शकत नाही, फेडा याची वस्त्र.
राजा स्वतः महाराज वस्त्र, दुशासन वस्त्र फेडू लागला महाराज भरसभेमध्ये. पांडव खाली माना घातली. एका एका वीरामध्ये शक्ती कमी होती का? धनुर्धारी वीर अर्जुन होता, साधा होता. सगळ्या राजे लोकांना मारण्याची शक्ती अर्जुनामध्ये नव्हती, नव्हती का? भीमामध्ये शक्ती कमी होती का? होती, पण तो नाईलाज होता, खाली माना घातली. भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य अधिकारी महात्मे होते समोर. महाराज, तुम्हाला हे बरं दिसतंय का? काहीतरी सांगा धर्माची नक्की. भीष्माचार्य खाली मान घातली आणि वरी बोट केले, सांगणारा देव आहे म्हणून. वरमान केले नाहीत महाराज. काय केले नाही? दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यामुळे बुद्धी भ्रष्ट झालेली होती, म्हणून वरीमान धर्माची नीती सांगता आली नाही महाराज. सगळे लोक खाली माना घातले. भगवंताचा धावा मांडली, देवा धावा म्हणले, कृष्णा धाव रे, कृष्णा धाव रे बाबा, कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले हरी तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णाचा धावा मांडली. दुर्योधनाचा भाऊ होता विकर्ण म्हणणारा. विकर्णानं सांगितलं, वहिनी, देव येऊ शकत नाही म्हणलं. दुर्योधनाचा भाऊच होता किती, काही भाऊ सगळे सारखे असतात का म्हणलं? देव येऊ शकत नाही तुमच्याकडे. हजार वर्ष जरी देवाचा धावा केला तुम्ही तरी येऊ शकणार नाही. अहो, तुमचा विश्वासच नाही देवा. विकर्ण म्हणू लागला सभेमध्ये, दुर्योधनाचा भाऊ लुगड्याला हात धरला तसं आणि एका हाताने धावा म्हणला की ये म्हणून. कसा येऊ शकेल ते? आहे का विश्वास तुमचा? लुगड्याचा हात सोडून घाला भार देवावर. तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी ना.
होईल कैवारी.
तुका म्हणे घालू तयावरी भार. वाहवा संसार देवा, घाला भार. मी लुगडं फेडू देणार नाही म्हणून एक हात असं धरला आणि एका हाताने कृष्णा धावरे लवकर. कसा येऊ शकेल? कोठे गुंतलासी कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. आता माझी लाज राखी नारायण. सोडा म्हणलं विकर्णानं हात घाला भार. त्याचे शब्द ऐकली लुगड्याचा हसुली देवा धाव म्हणल्यावर दे म्हणजे लक्ष्मीजवळ होता, वा म्हणजे कोणा सभेमध्ये आला मला एवढ्या वेळ कुठे न दिशे पाहताना उडी घाली होती.
कौरवी पातळी सभेमध्ये
लगेच सभेमध्ये आला महाराज, सभेमध्ये आला. त्या दुष्ट लोकांना काही दिसलं का? सभेमध्ये आला. माझ्या द्रौपदीला हाताने जर मी वस्त्र जर नेशिलो तर कुठंतरी उघडी दिसेल माझी द्रौपदी. हाताने लुगडे नेशील का तिला? द्रौपदीशी देता वस्त्र घडी, नेसता दिसेल ती उघडी, या लागी मी लवळ सवडी नेसती लुगडी सोय झालो. उद्धवा अरे नेसणारीच लुगडे झालो रे म्हणतात. काय भागवत वाचा म्हणजे कळते तुम्हाला. नेसणारे लुगडे जर देव झाला, देवच लुगडे झाला होता. द्रौपदीच्या अंगावर लुगडे झाला. काही लुगडे एवढे एवढे छोटे लुगडे होते का? तुकाराम महाराजच्या डोक्याला 125 हाताचं पागोट होतं, 125 हाताचं. मग तवाचे लुगडे काही कमी होते का 5500 वर्षाखाली? महाराज लुगडं फेडत देवच वस्त्र झाला होता महाराज.
एक फेडलं, दोन फेडलं, 50 फेडला, 100 फेडला, लुगडे निघते. 200 फेडलं, 500 लुगडे फेडला मला दुशासन. लुगडेमधून तर देवच वस्त्र झाला होता तिथं काय. 700 लुगडे फेडला, 700 झाले, 800 झाले, 900 लुगडे फेडलं, 900 तरी लुगडे असा एक असा मंदिरावर ढीग पडला बाबा. माग सगळेच होते, सगळे बसून होते लोक, अधिकारी, पांडवाची सेना इकडून होती, पांडव होते, कौरवाची सेना होती. तर देवच वस्त्र झाला होता, उघडी होऊ देईल का? 900 लुगडे फेडलं, 950 फेडलं तरी लुगडे निघतच होते. 960 फेडलं, 70 फेडलं, 80, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 999 लुगडे फेडलं. 999 लुगडे फेडलं की ऋण फिटलं बाबा द्रौपदी. 999 धागे होती हे बोटाला बांधलेले चिंदीमध्ये दोरे, आणि एका एका दोऱ्याला एक एक लुगडं झाला तिच्या अंगावर. आणि हळूहळू हळूहळू तर द्रौपदीचं ऋण फेडला, हळूहळू फेडी ऋण मानी भक्ताचे उपकार आणि ऋणिया म्हणून ऋणिया झाला. 999 लुगडे फेडल्याबरोबर तर द्रौपदी उघडी होणार की अजून फेडतच होता दुशासन. तिच्या अंगावर लगे पितांबर झाला. पितांबर झाल्याबरोबर सगळ्याचेच डोळे झापले. महाराज काय पितांबराचं तेज आहे. पितांबरधारी, अरे पितांबर झाल्याबरोबर सगळ्याचे डोळे झापले गेले, दुशासनाचे बी डोळे झापले. कृपाचार्य भीष्माचार्य म्हणतात, ए दुशासना, अरे त्याला हात लावला असेल पितांबराला की आता मरतोस. अग्नीच्या ज्वाळा आकाशाला जात होती मला हात लावणं झालं नाही दुशासनाला ते पितांबर. द्रौपदीची लज्जा रक्षण केलं आणि हळूहळू हळू त्या भक्ताचं ऋण फेडला म्हणून हळूहळू फेडी ऋण होनिया रूपे दिन तुकाराम
तुकाराम तुकाराम.